राजा मिलिंद आणि बौद्ध भिक्खू नागसेन यांच्यातील संवाद हा मिलिंद पन्हो या बौद्ध ग्रंथाचा केंद्रबिंदू आहे. या दोन महापुरुषांमधील वाद केवळ बौद्धिक चर्चा नव्हती, तर ती दोन भिन्न संस्कृती, विचारसरणी आणि तत्त्वज्ञानांमधील एक अनोखा संगम होता. राजा मिलिंद, एका ग्रीक राजाचा तत्त्वज्ञानाचा शोध. मिलिंद मेनांडर हा केवळ एक योद्धा किंवा शासक नव्हता. ग्रीक संस्कृतीमध्ये तत्त्वज्ञान आणि तर्कशुद्ध विचारांना खूप महत्त्व होते आणि मिलिंदने ही परंपरा आत्मसात केली होती. तो विद्वान आणि ज्ञानी व्यक्तींच्या शोधात असे, कारण त्याला जीवनातील अनेक गूढ प्रश्नांची उत्तरे हवी होती. जेव्हा त्याला कळले की बौद्ध धर्म आत्म्याच्या अस्तित्वाला नाकारतो आणि कर्म व पुनर्जन्माची वेगळी व्याख्या देतो, तेव्हा त्याला या विचारांची सत्यता पडताळून पाहायची होती. त्याचा उद्देश केवळ वाद जिंकणे हा नव्हता, तर सत्याचा शोध घेणे हा होता. नागसेन, बौद्धिक तर्कशुद्धतेचे प्रतीक. नागसेन हे बौद्ध तत्त्वज्ञानाचे एक मूर्तिमंत रूप होते. त्यांनी बौद्ध धर्माचा सखोल अभ्यास केला होता आणि त्यांना अभिधम्म, बौद्ध तत्त्वज्ञानाचा एक भाग, चे गहन ज्ञान होते. मिलिंदासारख्या राजाच्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी त्यांना केवळ ज्ञान पुरेसे नव्हते, तर तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि तर्कशुद्धताही आवश्यक होती. नागसेन यांनी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देताना केवळ बौद्ध ग्रंथांचा संदर्भ दिला नाही, तर दैनंदिन जीवनातील उदाहरणे देऊन ते समजून सांगितले. रथाचे उदाहरण हे त्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे, जे बौद्ध धर्मातील अनात्मवाद, आत्म्याचा अभाव ही क्लिष्ट संकल्पना सोप्या पद्धतीने स्पष्ट करते. मिलिंद पन्हो मधील काही महत्त्वाचे संवाद. या ग्रंथात राजा मिलिंदाने अनेक गूढ आणि गहन प्रश्न विचारले आहेत, ज्यांची उत्तरे नागसेन यांनी दिली आहेत. प्रश्न: नागसेन, तुम्ही म्हणता की आत्मा नाही, तर मग पुनर्जन्म कसा होतो? कोण जन्म घेतो? उत्तर: नागसेन म्हणतात, महाराज, एका दिव्याने दुसरा दिवा पेटवला जातो, तेव्हा पहिल्या दिव्याची ज्योत दुसऱ्यात जात नाही, तरीही दुसरा दिवा पेटतो. त्याचप्रमाणे एका जन्मातील कर्म दुसऱ्या जन्माला कारणीभूत ठरतात, पण आत्मा किंवा कोणताही स्थिर घटक एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जात नाही. प्रश्न: माणसाला वेदना का होतात? या वेदनांचा स्रोत काय आहे? उत्तर: महाराज, जर कोणी माणूस आगीला स्पर्श केला, तर त्याला भाजते. पण भाजणे ही क्रिया आगीने होत नाही, तर ती स्पर्श आणि अग्नीच्या संबंधामुळे होते. त्याचप्रमाणे वेदना या अज्ञानाच्या अविद्या आणि इच्छांच्या तृष्णा संबंधामुळे उत्पन्न होतात. प्रश्न: निर्वाण काय आहे? ते अस्तित्वात आहे की नाही? उत्तर: महाराज, निर्वाण हे अस्तित्वात नाही असे म्हणता येणार नाही, कारण ते अनुभवाने जाणले जाते. पण ते अस्तित्वात आहे असेही म्हणता येणार नाही, कारण त्याला कोणत्याही भौतिक गोष्टींसारखे रूप नाही.
ते सर्व दुःखांचा अंत आहे, जसा रोग नसणे हे आरोग्याचे लक्षण आहे. या संवादाचे महत्त्व. मिलिंद आणि नागसेन यांच्यातील संवाद केवळ धार्मिक चर्चा नव्हती, तर ती ज्ञानाच्या आणि सत्याच्या शोधाचा एक अद्भुत प्रवास होता. या संवादाने दाखवून दिले की सत्य हे कोणत्याही धर्माच्या किंवा संस्कृतीच्या सीमांमध्ये बंदिस्त नसते. सत्य स्वीकारण्यासाठी ज्ञानाची आणि खुल्या विचारांची आवश्यकता असते. बौद्ध धर्माची शिकवण केवळ कर्मकांडावर आधारित नसून ती तर्कशुद्ध आणि वैज्ञानिक विचारांवर आधारित आहे. या वादविवादाचा परिणाम असा झाला की बौद्ध धर्माचा प्रसार केवळ भारत आणि आग्नेय आशियामध्येच नाही, तर पश्चिमेकडील ग्रीक संस्कृतीमध्येही झाला. राजा मिलिंदाने बौद्ध धर्म स्वीकारून त्याला राजकीय आणि सामाजिक संरक्षण दिले, ज्यामुळे बौद्ध धर्माला एक नवीन दिशा मिळाली. त्यामुळे मिलिंद पन्हो हा ग्रंथ केवळ बौद्ध धर्माचाच नाही, तर जागतिक तत्त्वज्ञानाचा एक अमूल्य ठेवा बनला आहे.